दिनांक 25 डिसेंबर पासून पंढरपूर येथे पंडित श्री प्रदीप मिश्रा महाराज यांच्या शिवमहापुराण कथेला सुरुवात होणार आहे. दिनांक 31 डिसेंबर पर्यंत ही कथा होणार आहे. या कथेसाठी पंडित श्री प्रदीप मिश्रा यांचे दिनांक 24 डिसेंबर रोजी पंढरपूर नगरीत आगमन झाले. त्यावेळी पंढरपूरकरांच्या वतीने त्यांचं भव्य स्वागत करण्यात आले. टाळ मृदंगाच्या निनादात भक्तिमय वातावरणात तीर्थक्षेत्र पंढरी नगरीची नगर प्रदक्षिणा करण्यात आली. वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी, कथेसाठी आलेले भाविक, पंढरपूरकर नागरिक यांच्यासह मोठ्या संख्येने लोक या प्रदक्षिणा यात्रेत सामील झाले होते. श्री विठ्ठल रुक्मिणी आणि सर्व संतांच्या वेशभूषेत लहान मुले प्रदक्षिणा यात्रेच्या रथामध्ये सहभागी होते. पंडित प्रदीप मिश्रा हे प्रदक्षिणा यात्रेच्या अग्रभागी सर्वांचे अभिनंदन स्वीकारत होते, तर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील आणि परभणीचे खासदार संजय उर्फ बंडू जाधव हे गळ्यातील टाळ वाजवत पंडित प्रदीप मिश्रा यांच्यासोबत चालत होते. महाराजांचे स्वागत करण्यासाठी रस्त्यावर ठिकठिकाणी सडा रांगोळी करण्यात आली होती. फटाक्यांची आतषबाजी सुरू होती. तसेच पंडितजींवर जागोजागी फुलांचा वर्षाव केला जात होता. इंदिरा गांधी चौक पासून विठ्ठल मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, चौफाळा अशा मार्गाने ही प्रदक्षिणा यात्रा कार्यक्रमस्थळी चंद्रभागा मैदान येथे आली. दिनांक 25 डिसेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीत होणाऱ्या शिवमहापुराण कथा यज्ञासाठी लाखो भाविक भूवैकुंठ पंढरी नगरीमध्ये दाखल झाले. पंढरपूर शहर प्रतिनिधी हुसेन मुलानी, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.